तुम्हाला सांगतो अं, नेमकं पूजा किती दिवस आपल्यामध्ये राहणार आहे किती दिवसानं म्हणजे आपल्याला सोडून जाणार आहे काय प्रसाद कुठे चाललाय
आता मी चाललोय काय माहिती त्याला
हाँगकाँगला मग मी नसतो सांगत या गावाला चाललोय आम्ही आणि माझ्या मागे कोण आहे बघितलंय
हे मी नसतो सांगत
मी आहे बकासूर नाही तुमची बायको आहे
बकासूर आहे बकासूर काय
तुमची बायको आहे बकासूर नाही
अगं ते आता जर काही प्रश्न दुसरं कोणी विचारला असता तर काय म्हणतोय माहिती आहे बाहेर लोकांना अं, बायको स- कुठली वाली बायको म्हणतोय असं डायरेक्ट
हा. किती बायको आहे तुम्हाला
ही एकच बायको याला का प्रसाद काय पण लावून नको लागा
ती डायरेक्ट खरंच तसं म्हणलेलं मग आता पण बघितला?
बरोबर आहे आता तुमच्या मित्राचा मित्राचा फोन आला ती पण म्हणला कुठल्या बायकोला घेऊन चालले ती
त्यांना काय कळतंय ही हिंदी एका माझं म्हणे आहे ती काय राव कुलदीप भाऊ तुमच्यामुळे पाप पेटलंय घरात सगळं काय तू पेटवतोय
मग तुम्हाला कळत भेटलं तुम्ही
कुलदीप
लागा अजून
करा फक्त
दादा तुम्ही बरोबर बोलला होता मला पण माहिती माझ्या बहिणीलाही फसवतोय
घरी
तुला फसवलं
आणि मदत कोण करू लागतंय मदत कोण करू लागतंय फसवायला
गेल्यावर
कोण
कोण
तू
काय तो
घरी गेल्यावर थाना ना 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 ना
ना ना ना ना ना ना.
ना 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 ह्याचं काय आता ही काय
हा. हे ते रे- आरूला माहिती
गेर टाक की गेर टाक हातात माझ्या काय मोबाईल आहे प- हा.
घेर टाक
ए, अरे सर खरंच तापकी लागा असं का जाऊ दे चाल.
दाबला येईल का कलर असला असला ड्रायव्हर आहे लागा
लगा तुझा गाडी चालवायला लागलाय माझा काय विषय आहे लगा
तुझाच विषय आहे गेर टाक गेर टाक गेर टाक गेर टाक गेर टाक किती गेर टाकलाय
कुठल्या
तिसरा मग आता किती
तिसरा टाकत असली होय
मग किती टाक
टाकत हो मेसेज आला कोणाचा हो विनूबाई मेसेज आलाय बघितलं
आ, राहू दे पडू दे तर आता चाललोय आम्ही हा आपलं ब्रँड आपण बोल की
बोला इथं आहे हॅलो नाही की अजून आत्ता बारशे
बघा
ए गेर टाक ए, अरे कलर तर झालं गेला का कलर झाल्याच्या अगोदरच गेर टाकता येते वा अवघड आहे मला ही चार चौकाच्या लवकरच नेते
आत्ता बारशे मध्ये काय म्हणताय लांब आहे लांब आहे चार किलोमीटर आहे तिथनं इकडे आहे आपलं सांगोला रस्त्याला आहे मग त्याच रस्त्याला आहे आपलं घर
पण कोणा नाही गेली आता
रितू आहे घरी बघा रितू रितू आहे म्हणलं घरी म्हणलं जावं म्हणलं रितू पशी डायरेक्ट हा सांगोला रोडलाच आहे.
सांगोला रोड ना आलाय ना म्हणा एम एस बी पशी दाते मग एम एस बी पशी थांबा म्हणून
थांबा तुम्हाला मी ऍड्रेस टाकतो एकच मिनिट थांबा
सांग की मोबाईल मध्ये पण जाईल की सगळ्यांना
हा हॉटेलचा पण टाकतो हॉटेल पण त्याच रस्त्याला आहे.
व्हिडिओ चालू आहे
हा बघ
हा मोबाईल मध्ये टाकाय ऍड्रेस आहे सांगा पण वा हुशार आहे की राव
का? का तुझ्या ते येते काय घरी येते काय ती?
थाना ना ना
ना ना ना ना ना कोण अ, माझं काय नाही हो, तुझाच प्रॉब्लेम आहे मग
ती गर्दी किती आहे बघा मित्रांनो रस्त्यानं रस्ता एकतर एवढा मोठा माझा काय प्रॉब्लेम आहे
ह्यांचा काय प्रॉब्लेम ह्यांचा काय प्रॉब्लेम आहे
कोणाला
माझा काय प्रॉब्लेम आहे
ह्यांचा काय प्रॉब्लेम आहे
कुठली पोरगी ऍड्रेस बघून आली बिल तर मी काय करू परत मला माझ्या मला माझ्या बहिणीचं घर
हा, माझा काय संबंध पुरीचा आणि माझा लांबपर्यंत संबंध नाही हा
ऐका की आला का हे कोण
मला माझ्या बहिणीचं घर संसार
हा.
पोरगी आली का खाना ना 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 ना
टिकवायचा आहे ना, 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 ना.
ना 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 हे काय आता नवीनच हा.
कळलं का विषय हे इकडं भाऊ तू गाडी चालव तो गाडी चालव हा बोल आता काय बोलायचं ते बोल काय करायचं ते करतो
तू अं, तुला मस्ती आली का रे हं?
हा
मी होणार म्हणून मी होणार म्हणून का बसले
हं, गाडी चालवा गाडी आधी
माग बघितलं गाळा दाबून लगेच
तुम्ही दोघं मी एकटा आहे
हो का असं आहे मग
बघ बघितलं.
सोड सोड काही ड्रायव्हर गाडी म- धडकल कशाला तर
बघ बघ बघ
स्लो गाडी आहे
सीएनजी आहे का परत तिकडे नाही कुठं
सीएनजी आहे की बार्शीमध्ये
बार्शीमध्ये आहे आपण भरलेला आठवत आहे एकदा
आला बघ तू पाचशे दे प्रसाद तू पाचशे दे पा हजार रुपये होते तर
हम्म. मी बाटलीमध्ये पैसे हे देतो की तुला सीएनजी भरून बाटली आणतो पार्सल
हा.
हा, असलं घाण बोलताय लागा तर
बाटलीमध्ये पार्सल
हा खरं देतो बाटलीमध्ये आणून.
अं, मित्रांनो हे असे बोलायला लागले की माझ्या हृदयाला दुखायला लागले हृदय
हृदय कुठे आहे?
हाय का हृदय
हृदय कुणी असतं उजव्या का डाव्या साईडला असतो?
पण हाय का
इथं आहे, इथे या साईडला
तुला काय ते पिक्चर बघितला काय त्याचं नाव त्या पिक्चरचं
काय बरं आहे आईला थांबा
हा मामातला ते ही वाटतोय का मी काय
तू म्हणजे तू स्वतःला हिरो समजा लागलाय हा गैरसमज काढ मानत ना तुला
अरे हिरो आहेच दाढीवाली कधी पण हिरोच असते ती हा विलन विलन पण असते ती हिरो पण असते ती पण हिरो पेक्षा जास्त विलनला मार्केट आहे सध्या टॉपचा टॉपचा विलनला मार्केट आहे त्यामुळे आपण आता टॉपचा विलन समजायचं म्हणून
गाडीवाली विलन असते ती हा मग
कोणाला
तुझ्या बहिणीला सांभाळतोय म्हणजे मी लय मोठा विलन झालो हा, जोक नाही हिला सांभाळायचं तुम्ही सांभाळलं नाही माझ्या गायात टाकलेला हाकलून दिले वय
टाकलं नाही स्वतः आ बेल मुझे मार असं केलंय
ओके.
बैल नाही बैलींना मारलंय आ ब- हा.
कसं आहे माहिती आहे विनोबा आता आलोय आपण लय लांब काय कोणाला घरी माहित नाही आपण आलोय किड्डी काढ देखील तुझी इकडे काय
हम्म, मग मग काय हसतंय आ, तुला हसू येतंय लय किडनी कोण काढून इकल माहित आहे का
कोण कोण
स्वतः मी काढेल दोघांच्या किडण्या काढेल दोघांच्या तसं पण एक किडनी मी आयफोन घ्यायला विकलेली आहे एकच राहिली तेवढी राहू दिला
दोघ आहे एवढं लक्षात राहू दे मग तीच सांगतोय तुला दोघ जण आहे आम्ही
पूजा असं आपण गाडीवर जायचो आधी हा. असं मित्रांनो आम्ही गाडीवर जात होतो आधी खरं तर पहिलं टू व्हीलरवर आम्ही जातो ना त्यावेळेस दिवस आणि आताच दिवस म्हणजे बदल असते तर मित्रांनो पण गाडीवर आम्ही फिरत होतो ना ह्याच रोडला जायचो आम्ही ब- गाडीवर माझी दोन लेकर पूजा आणि काय काय वेळेस तिघं पण माझे लेकर असायचे ना आम्ही दो आम्ही आणि पूजा असायचो एका गाडीवर इतकी जण अबे गेलं टाकशील
हा.
अरे नाही घेर टाकत हे करत होतो पॅन्टला हे करत होतो नीट करत होतो.
वळवळ का करायला लागला बघ की मागणं गाडीवर हॉर्न वाजवतात मित्रांनो ते आपण आता बघितलं रे का अशा दिसतंय बघा तर अं, त्यांना बहुतेक अं, लय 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 माग गेली रे लय लांब गेली हा.
हे ना लय लांब आहे तिने ते आपल्याला बघूनच हॉर्न वाजवते ते आपल्याला हो इकडं क- किल्ला बघ.
हा तर अं, पूजाला दवाखान्यात घेऊन चाललोय मित्रांनो नेमकं काय पूजासोबत झालंय काय माहित नाही मला मरू द्या तिकडे काय करायचं आपल्याला काय व्हायचं ते होऊ अरे म्हणलं प्रसादला काय झालं दवाखान्यात मला माहित नाही प्रसादला दवाखान्यात घेऊन नाही
हा काय कुणाला
तिने ऐकलंय पण ती नाही ऐकलं सरकार राहिली उगा गप्प बस
हम्म. हा मग ती भीती ना मला डरवाना चाहिए काय
भीती नाही कळेल तुम्हाला घरी गेल्यावर हा
आता व्हिडिओ चालू आहे व्हिडिओ बंद झाल्यावर बघ काय होतं
पंचाट पंचाट डायलॉग मारणार रे
स्पीड ब्रेकर आहे आणि इकडं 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 आणतो सोड तर मित्रांनो स्पीड ब्रेकर
स्पीड ब्रेकर तर मित्रांनो आपण भेट नाही स्पीड ब्रेकरला
ही बघितला या असं न शिकलेल्या माणसापाशी गाडी दिली नाही असं असतंय
ए ब्रेक कुठं आहे याचा?
हा
ब्रेक होय डोक्यावर
साऱ्या गावात नाही कुणी माझ्या वाणी म्हणूनच तुझा दिवाना झालो या मी राणी सांग तुझ्यासाठी अजून किती मी झुरू ए!
ही गाणं बघायचं असेल तर तुम्हाला हो का बघितलं इकडं पोरींला बघून गाणं म्हणतोय, बघितलं बघितलं हो.
ए नाही ती- दिदी आहे त्या माझ्या बहिणी आहे त्या ती. हा माझ्या बहिणी आहे त्या. सांग तुझ्यासाठी अगं आपल्याकडे नवीन गाणं आलंय.
काय
ती माझी बहीण आहे ती माझी बहीण आहे बहिणीला मी हात केला त्यांना
खरंच खरंच असं म्हण चल असं म्हण भारत माझा देश आहे म्हण लवकर म्हण की म्हण शिकवतो मी तुला.
का थांब थोड्या वेळानं म्हणून थोड्या वेळानं.
आता म्हणा आता
आत्ता आत्ता सगळ्यासमोर म्हण म्हण लवकर वेळ पुढे गाडी हो ए म्हण
अरे काय हात सोडला जाऊ दे. मला काय करायचं
मला काय करायचं
लवकर येऊन बाया ए म्हण बाया गाडी दुसऱ्या रोडला चालली
सोड गेला का प्रसाद
म्हणा मग हं.
म्हण लवकर चल.
तुला तुझ्या बायकोची शपथ आहे सोडायला हवीला
हा सुटली ए पूजा सोड गे
हा.
मी शपथ सुटल्या बोलत नाही तोपर्यंत सोडत नाही तोपर्यंत.
हा जास्त झालं म्हणा
सोड लवकर सोड लवकर
तीन म्हणायचे अगोदर अजून जास्त आता काय नाकातले
भारत माझा देश आहे
म्हण लवकर अरे
केस दाखवतो का
मग म्हण लवकर लवकर नाही तर काय पण दाखवेल मग
ए नको नको तसं नसतं म्हणायचं ए का
म्हणा की म्हणा तर
तुझी गोष्ट म्हण लवकर ही.
भारत माझा देश आहे
भारतातल्या सर्व मुली
भारतातल्या सर्व मुली
म्हणजे हा
माझ्या बहिणी आहेत
माझ्या बहिणी आहेत
हा पूजाला सोडून
हं.
पूजाला सोडून
पूजा फक्त पूजाला फक्त पूजाला
फक्त मी- माझ्या बायकोला सोडून ही माग बसलेली आहे ती नाही नाही पूजा नावाचं नाही फक्त मी सोडून मी माझ्या भाग
फक्त माझ्या बायकोला सोडून फक्त पूजा नावाच्या माझ्या मु- हा, फक्त तू सोडून भारतातल्या सगळ्या मुली माझ्या बहिणी आहेत
हा हा
हम्म, चला
हम्म.
हा.
सुटली बोला आता.
आईच्या गावात बाय सुटले बोल आता सुटले हा.
सुटली म्हण की हा. कसं वाटलं मित्रांनो कसं आहे असं असतंय आपल्याकडे
तर मित्रांनो आता सुटले बोललोय आता काय टेन्शन नाही आता केलं तर चालतंय सगळ्या बहिणी माझ्या बहिणी जायच्या ग
हा. हम्म. काय हा.
हा
आता गाडी चालवली तर चालतंय म्हणलं आणि तुझ्यामुळे झाले तू गाव की तुला सांगतो कसं काय आहे ते
मग गाडी चालव
हा, विषय काय
तू अं, प्रसाद ती पूर्वी कोण आहे काल बोलत होता फोनवरती ते हा अरे तू का माहित आहे एवढी आता काय शांत झाला तर मित्रांनो आता भाऊची पातळ झालेली आहे त्यामुळे विषय टॉपचा लय टेन्शन घेऊन असू दे असू दे
कुठली असू दे कोण पण तुला काय करायचं तुला आता मी टेन्शन नाही मी ओक तिकडून ओक, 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 ओक.
अयो हो.
ओकच पाहिजे बघितलं
बिबट्या बिबटी नव्हते बिबट्या होता बिबटी नव्हती बिबटी नव्हती मित्रांनो आडवी पती बाबा बिचारी रस्त्यानं आडव ताय माझ्या ताय रस्त्यानं नाही बा आडव पळायचं गाड्या येते त्या थांब हो इथं मित्रांनो बिबट्या मरून पडला हो हो, हो.
हो, इकडे बिबट्या म्हणून पडला हो इथं बघितला हो हम्म.
ए काळी माती उशाला
काळी माती आहे.
ए पण मागाशी खरंच बिबट्या होता बरं का ती मरून पडला
घेतली
हा ती बिबट्या.
रोडवर ती खरंच बिबट्या होता
नाही बिबट्या नव्हता ते मांजर होत त्याला मांजरातला आणि बिबट्यातला फरक काय नाही ज्याला
बिबट्या
हम्म.
दिसेल त्याला म्हणते की बिबट्याच आहे बिबट्याच आहे अरे एवढं मोठं दोन बिबट्या माझ्या गाडीत जायचं
हा, मग
मग तुम्ही सुरक्षित आहे विचार करा
हा.
तरी पण
बिबट्याच्या तावडीत
तर चला मित्रांनो आता आपण जाऊया मस्तपैकी दवाखान्यामध्ये आणि दवाखान्यामध्ये का चाललोय तुम्हाला सांगतो अं, नेमकं पूजा किती दिवस आपल्यामध्ये राहणार आहे किती दिवसानं म्हणजे आपल्याला सोडून जाणार आहे तर अं, दवाखान्यात गेल्यानंतर तुम्हाला बाकीच्या पुढच्या पार्टमध्ये समजेल पुढच्या व्हिडिओमध्ये की पूजाचं लास्टचा दिवस किती दिवस आहेत अजून काय आहे की नाही का असू दे पूजानं मला सांगितली मी जिवंत आहे तोपर्यंत मी तुम्हाला एक अं, बघून देते पोरगी बिरगी लग्न चांगलं करा तिच्यासोबत आयुष्य चांगलं घालवा माझ्या लेकरांकडे लक्ष द्या मी म्हणलं तुझं तुझ्या श तुझ्या शब्दाचा मन राखून मी म्हणलं नाही का
कुठे
हा.
असं ते म्हणलं होय प्रसाद
होय
कोणी चूक असेल तर कमेंट करा
हा कोण इच्छुक असेल तर कमेंट करू नका हा, ना, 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 ना.
हा कमेंट करा आल्यावर त्यांना खाना ना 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 करते.
हा डायरेक्ट हा.
मग चाललोय खरं दवाखान्यात नेमकं पूजाला काय झालंय तुम्हाला सांगतो मित्रांनो तर चला मित्रांनो टाटा बाय बाय जय महाराष्ट्र.